सगळं घर आवरून घेतलंय फ्रेंड्स, मस्तपैकी बघू शकता आतून पण किचन मधून पण ते प्रॉपर आता क्लीन वगैरे केलेलं सगळं. उद्याच बघू आपण. होतंय असं की काही बोललो ना एक दोन दिवसांनी काहीतरी आहे, तर त्यासाठी सुट्टे पैसे पण हवेत आणि थोडीफार आता फायनान्शियल हेल्पची गरज पण पडते थोडीफार. तर त्यासाठी काय करतोय आपण,
हा डब्बा खोलतोय.
किती असतील पूजा, किती वाटतं तुला?
अं, तीन हजार.
तीन तीन तीनच मी बोलू अठराशे.
अठराशे पेक्षा जास्त. फ्रेंड्स ना, फ्रेंड्स तुला हॅपी बर्थडे बोलणार बघू.
हा, हॅपी बर्थडे. हा बोल फ्रेंड, डोळे बंद करा फ्रेंड. बुग्गू बोलते डोळे बंद करा. Okay, by the time friends Pooja open करत आहे ते डब्बा, मी तुम्हाला जसं एक सांगू इच्छितो, पूजाने मला मगाशी सांगितलं, तिला इंस्टाग्रामवरती पण मेसेज आलेला, शशांक भालेराव इंस्टाग्रामवरती कदाचित, की माझा क्यू आर कोड विचारत होते ते, त्यांना काही त्यांचंच होता ना मेसेज की क्यू आर कोड द्या मला, त्यांना आपल्याला काही हेल्प करायची फायनान्शियल.
हा, शशांक भालेरावच होते. हा,
तर brother heartily thanks first of all तर की तुम्ही तसा विचार केलात, बट it's okay, तुम्ही खुशीमध्ये सहभागी होता त्यांना आपल्या व्हर्च्युअलीच का होईना, that's more than enough for us. Okay, मन खूप खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. You try to just be a part of it, you are already a part of it friend.
literally खूप छान वाटलं
तर तरीही तरीही त्यांनी काय केलं, त्यांनी कमेंट पण केली होती यूट्यूबवरती की मी यूट्यूबवरती सुपर thanks केलं की त्याच्यातले कितीतरी पर्सेंट यूट्यूबला जातात, मग ते मला पण पुढच्या महिन्यात यूट्यूबकडून येतील वगैरे. म्हणून तरीही त्यांनी, मी तर आता लेट कमेंट्स बघितलं नाही, तर दादांनी आपल्याला सुपर thanks करून टाकले and that too bigger amount.
की ना.
Okay, thanks a lot brother, thank you so much.
Thank you so much. Actually त्यांच्या वाईफने सांगितलं होतं त्यांना की, आणि त्यांनी असा मेसेज लिहिलाय की बायकोने सांगितलंय तर तो शब्द खाली जाऊ देणार नाही, असं त्यांनी ते मेसेज केलाय.
But
आणि त्यांनी मला त्यांनी मेसेज केला होता, तर बघू थांब, त्यांनी मेसेज केला होता पण मी त्याच्यावरती रिप्लाय पण दिला की तुम्ही एवढं बोललात तेच खूप झालं, त्यासाठीच thank you so much, असंच सपोर्ट द्या तुम्ही.
thank you so much ताई. हो,
हे वाक्य पण मी त्यांना म्हणाले, तर त्यांनी असा मेसेज केला होता की जाऊ दे, तुम्ही क्यू आर कोड नाही देताय तर मी युट्यूबवरतीच पाठवतो.
अरे यार आत्ता वाचलं.
हे मी आत्ता बघितलंय. तर खरंच दादा thank you so much, but खरंच त्याची काही गरज नव्हती. तुम्ही जो सपोर्ट केलाय, तुम्ही जे प्रेम देताय तेच खूप जास्त झालंय आमच्यासाठी. Thank you so much.
हो, हीच गोष्ट आहे ना तुमची, हीच जे तुम्ही इनिशिएटिव्ह दाखवता त्यांना बोलण्यानेच, कमेंटने, तेच आम्हाला रिफ्युल करता अजून. ताई तुम्हाला पण thank you so much. चला तर फ्रेंड्स आता बघूया आपण बुकूच्या डब्यामधून कितीशी आपल्याला हेल्प भेटली.
साईड साईड. अरे मग मागे हो, मागे हो, मागे हो आणि डोळे बंद कर.
लिटरली फ्रेंड्स, हे सगळं आवरताना ना असं वाटतं बुग्गूला बघायला कोणीतरी घरी एक्स्ट्रा पाहिजे होतं, किंवा मी जर हे करायला जातोय, पूजा जर दुसरं करते तर घरात लक्ष द्यायला, त्यामुळे होतं काय टँगोल होऊन जातो पूर्णच.
हो, लिटरली वाटतं. नाही जमत ऍक्च्युली, खरं नाही जमत. आणि खरं असं वाटतं की कोणतर हा कोणीतरी पाहिजे मदतीला, बट जाऊ दे.
हम्म, म्हणजे जमवावं लागतंय, पण तरी जमवावं लागतंय.
मागे सरक, मागे सरक, मी देते तुला. मागे सरक, मागे सरक, देते मी तुला, मी देते, मी देते तुला.
हे दाखव पहिलं, असं तरी बघू दे. ओ
आपण आपण याच्यात नंतर झाड लावूया. हा
हो, झाड लावूया वाली. ते काय सगळेच नाही घ्यायचे, ते थोडंफार हे करून परत त्याच्यात.
हा डब्बा थोडी रिटर्न हाच वापरणार.
ते पण आहे.
थांब, असे मी देते ते पकड, तू विस्कटू नकोस, ठीक आहे?
जसे सुट्टे दिसतील माझ्या वॉलेटमध्ये तसे उचलून जिथून दिसतील कुठून उठेल तर लगेच टाकत.
तसे तुझ्याच वॉलेट मधले काय, तुझ्याच वॉलेट मधले काय, माझ्या पण वॉलेट मधले तेच करते ती, जसे उचलते तसे. तू बोललेला अठराशे ना, इथेच हरलास हर्ष,
हम्म. अशा गोष्टींमध्ये मला हारायला चालेल, जास्त येऊ दे, कमी नको.
इथेच हरलास.
काउंटिंग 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 चालू आहे फ्रेंड्स. इथे हे दोन, कितीचा डॉलर यायला पुढं नाही पाठी नाही काय नाही. दोन एक केलं, मिक्स केलं तिने. आता काय बाकी आहे? काय भेटलं बेटा असं करून? तर फ्रेंड्स, बुग्गूच्या गल्ल्यातून के मध्ये आपल्याला भेटले, के मधून के.
हा,
Thank you so much बेटा, thank you so much. Five figure भेटले बेटा तुझ्या ह्याच्यातून. फाय फिगर ना, युनिट टेन हंड्रेड थाउजंड.
चार
नाही नाही नाही, चारच फिगर, चार figure.
चार figure.
Unit ten hundred thousand, four figure भेटलेत आपल्याला. अर्धे तिकडे
पण आम्ही जे काउंट केले होते, माझा थ्री होता, ह्याचा अठराशे होता, त्याच्या आपण डबल टिबल चौबल आहे.
आमच्या दोघांचे प्लस करून पण थोडेसे एक्स्ट्रा टाकावे लागतील एवढे. इन शॉर्ट एवढे असं काही.
कारण का ते जे आहेत
बेटा thank you so much.
भेटलेत ना, जेवढे पण वॉलेट मधले पैसे असतील ना ते सगळे त्या गल्ल्यात गेले.
गेल सगळे. आणि ते कोणी टाकलेत? या मस्तीखोरनी टाकलेत, या मस्ती.
हे दहा.
ह्याच्यातून थोडे आपल्याला त्या गोष्टीसाठी लागणारे ते चिल्लर आणि थोडंफार खर्चाला काढू, आणि जे पण उरतील बाकीचे ते बुग्गूचं एक बँकमध्ये छानपैकी अकाउंट उघडून त्यात सेव्हिंगला टाकू. कॉंग्रॅट्स. ऑर्डर केले फ्रेंड्स व्हेज व्हेज जेवण रात्रीचं. Good morning friends, welcome to the new vlog. मस्तपैकी बस आज लवकरच रेडी वगैरे झालोय, कारण की काही काही काम आहेत जे आज लवकर आटपायचे आहेत, कारण की आहेत पुढे पण काही प्लॅन्स आहेत दिवसभरात दिसेलच ते. बट पहाटेच ॲज रिक्वेस्टेड आपलं सिलेंडर आणि हे कनेक्शन करायला आलेत एजन्सीमधून. तर आज शक्यता आहे की गॅस चालू होईल ना.
हा बापरे,
काय होतं?
काय पडलं?
इडलीचा भांडा.
लाइटर किधर है लाइटर?
हा, फ्री ऑफ कॉस्ट
हे फ्री ऑफ कॉस्टच होतं, कारण की ते बोलले होते की हे लावायला फ्री आहे पहिल्यांदा. मला वाटलं चार्जेबल असेल, बट ते काय बोललेच नाही.
हो रही है.
काय
या मुसीबत पासून सुटका भेटली.
सुटका म्हणजे मुसीबत नव्हतीच, आपल्याला लक्षातच नाही की हा पाईप डायरेक्ट वरती लागतो. पूजाला अजून ते होतं की ह्या नळाला ते ब्लू वाला पहिला बसवायचं.
नाही नाही नाही, दोन पाईप आहे. हा वाला पाईप आहे ना, हा वाला पाईप मला शूरॅक मध्ये भेटला.
हा, अच्छा.
हा आपल्याला मशीन बरोबर भेटलेला तेव्हाचा पाईप.
हम्म
आणि तो जो ब्लू कलरचा पाईप आहे ना, तो जो नंतर घेतला तिकडे घेतला, कारण का तिथे लेंथ खूप मोठी होती ना, हा शॉर्ट होता, पुरत नव्हता, म्हणून आपण तो घेतला होता.
आपण वेगळा घेतलेला आहे. मोठी होती होती हा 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 समजलं. पाईप घेतलेला आपण. इथे बघा काहीच नाही, डायरेक्ट नळाला अटॅच केलं आणि डायरेक्ट आतमध्ये दिसतंय पाणी चालू.
आणि इथे एक ना शेल्फ हवाय, म्हणजे ते पावडर बिवडरचं ठेवायला आहे ना, म्हणजे मशीनचं जे लागणारे जे डिटर्जंट पावडर बिवडर ते इथे ठेवता येईल.
अच्छा, आता उचलून उचलून टाकायची गरज नाही. आणि आता आहे टाकी मस्तपैकी साडेतीनशे लिटर. सारखं ते आरामात जरी झालं तरी काय घाई नाही ना.
हम्म.
इनलेटचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह, आउटलेटचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह. पण आपण त्याच्यात आपण खड्डा करून ठेवू शकतो ते कोपऱ्यात टाकायचं आहे.
हम्म. राहू दे, ते पाणी तिथून जाऊन स्वच्छ होत.
पण इकडचं स्टेटस बघा फ्रेंड्स,
धुतलीस तिथे
हे आता असं काय वरतून एक पॅक करायला वरचा माणूस लागेलच, बट तो राहत नाही म्हणून आपल्याला त्याची वाट बघावी लागेल.
हे धुतली, काम झालं इकडचं.
फक्त इथे एकदा असं कलर मारून घेऊया आपण पूर्ण ह्याच्यामध्ये, आहे की नाही? म्हणजे असं भिंत व्यवस्थित दिसतील सगळ्या.
कलर काढायला पैसे.
इमॅजिनेशनचे पैसे, इमॅजिनेशनचे काम. मी कलर मारला पण इथे ग्रीन कलर हायलाइट वाला. नवीन नवीन आलोय फ्रेंड्स, तर थोडंफार मॅनेज करता करता होईलच. हा साबण ठेवायला टिफिन बॉक्स घेतला हिने, तो उघडता उघडत नाहीये. अरे बापरे, असे नाही तर आंघोळ आज करायला गेलो उद्या होईल, कारण की साबणच उद्या निघाला.
हे बघ, पाणी सा थांबलं.
काय? हा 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 बरोबर बरोबर, पाणी थांबलं. आता हे थांबलेलं पाणी तिथे तुंबायला नको आणि तिथून हे नको ओव्हरफ्लो व्हायला.
नाही तुंबत ते.
मग तो नळ बंद करायचा आपण.
नाही नाही, ते चालूच राहतो, तो बरोबर होणार.
रोज हे दूध आणि बिस्किट. ते बघ जरा बेलचं चेक कर, बटन कोणतं आहे नेमका.
हा,
नाहीये. कोणतं वाला बेलचं आहे?
आता कर, आता कर. हा, हे वाला.
कोणतं आहे? तर एक गोष्ट फ्रेंड्स तुमच्यासोबत शेअर करतो खुशीची, की आज पूजाच्या फोन जो आपण घेतलेला त्याचा आज शेवटचा ई एम I होता, तो माझ्या अकाउंटमधून गेलाय आणि now we are E M I free. एक ई एम I तरी मुक्त झालो आता. हम्म? एक मोठी अमाऊंट होती सात हजार सहाशे, ती झाली डेबिट.
येस. काय देव?
ओके, तर पुढच्या महिन्यापासून थोडे ह्या सेव्हिंग असेल का एक नवीन फोनचा ई एम I चालू होईल, समजेल या महिन्यातच. हम्म? चला, आज घरी बनते दूध मस्तपैकी ना. पूजा कालच मला बोललेली की आपण छानपैकी ना जेवण एकदा बनवलं ना व्यवस्थित की मग सरुताईंनी एवढी तिला मध्ये सपोर्ट केला जेवणाच्या जरा, तर छानपैकी काहीतरी बनवून सरुताईला इन्व्हाइट करूया ना.
हम्म. तू ते खाणार नाही चॉकलेट, मला माहिती आहे तू खाऊ नाही शकत चॉकलेट.
हे आंबट आहे ते कशा दुधात. मी गॅलरीतला फ्रेंड्स थोडासा वास जायला सिमेंटचा. हे दोन धूप लावलेले आणि हे दोन स्टिक लावलेल्या धुपाचा, तर दोन्ही पण बघा ना सेम लेवलला आहेत, काहीच डिफरन्स नाही. चला आता होत आहे पूजा.
हे एक लय विचित्र आहे.
का <laughs> चांगलंय उलट, मजा येईल असं तर. असं काय, अरे हा यार, असं काय अगरबत्ती वगैरे पेटवायची तर ते हेल्प होईल. ते उगाच माचीसची गाडी पेटते नाही पेटते अगरबत्तीसाठी. आणि पूजा सिरियसली जा बरं पाटी, हे जर मस्तपैकी रेझोल्युशन सेट हाय सेट केलं आणि तुला असं जर केलं ना आपण पूजा's किचनचं, आम्हाला थोडं विचारच होता हे कसं दिसेल काय दिसेल, बट बऱ्यापैकी मला तरी छान वाटतं. एकदा ते कॅबिनेट लागू दे फक्त, मग अजून चांगला थोडा आपण सेटअप करू. मग आता दूध उतू घालायचंय, पण सोबत सोबत तिने चहा पण ठेवलाय. बरं मी काय बोलतो पूजा, इथे बघ,
एक मिनिट थांब. बोल.
हे बघ, इथे बघ, टिक्का हळदी कुंकू इथे लावतात, ओटावर कधी बसून लावायला लागले? हा नवीन प्रथा.
लागलंय का?
हो, ओटावरती हळदी लागली. बेटा काय खातोय तू? कुठे आहे?
अरे बघ तर गॅलरी
तर गॅलरी गॅलरी
गेला ना असा असा
पाहिलं फ्रेंड्स, त्यांनी पाहिलं.
खाली पडतील तिथे नाही.
काय चालू आहे तू? तुला बोललोय बॅल्कनीत यायचं नाही ना? हो बटुकिया, चला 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 चला. आकाश पाळण्यात बसलं, आकाश पाळण्यात बसल्यासारखं फील होतो फ्रेंड्स कधी कधी.
बरं वाटतंय बापरे, किती सांगू तुला काय मशीनच.
कशाला
खरंच खूप निवांत वाटतंय, निवांत.
एवढं काय असं आपलं भंगार निघालंय. एक तर पुठ्ठे आहेत सगळे जे आपण बाजूवाल्यांकडून घेतलेले, आणि एक आहे पाईप्स आणि बॉटल्स प्लास्टिकच्या, ते पण पाण्याच्या साठी आपण मागवलेल्या. ऑलमोस्ट झालं. सगळे भांडे असे बाहेरच ठेवले जातात आणि बॉक्स गेलेत सगळे बाहेर. ही ऍक्च्युली अगोदरची ग्रिल होती फ्रेंड्स किचनची, बट ती इतकी गंजली आणि खराब झाली आहे. काय झालं?
बस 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 बस
नाही, दूध उतू घातलाय का? अरे घालवू शकते मी, क्लीन करतो पाहिजे तर.
बस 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 बस.
Thank you Dudu.
बापरे,
विंडफिटर का द्यायला लागले?
अरे हे नाही द्यायचं, सॉरी.
ऍटलिस्ट पाऊस आला तर थोडं. किती झालं बाबा?
बोलली ना आपल्या नवीन डब्यात टाकायला.
ओहो, ते ते नका करू सबस्क्राईब. बघणार असेल तरच सबस्क्राईब करा.
नाही बघणार.
Thank you. पहिला बघा, आवडलं तरच सबस्क्राईब करा, नाहीतर मग it's okay. ते शॉर्ट्स आहेत सगळे. आणि हे आपण जे आता काढतोय तो लॉंग फॉर्मॅट व्हिडिओ येतो पंधरा ते वीस मिनिटाचा, तो दिवसातून कधी पण म्हणजे अपलोड होतो. तो जस्ट एक टिप्स शेअर करायचे फ्रेंड्स, तुम्ही पण जर युट्यूबच्या विचारात आहात की तुम्ही चालवता, मी तरी माझं सांगतो पर्सनल, जेवढं मी तर आर एन डी केलंय, कधीच आता मी जसं दादांना म्हटलं त्या सबस्क्राईब पहिलाच नका करू, बघा व्हिडिओवरती वेळ देणार असाल तरच, नाहीतर ते चांगलं नसतं बरं का. आपण कसं म्हणजे स्टार्टिंग स्टार्टिंगला चॅनल ओपन केलं की फॅमिलीवाल्यांना, फ्रेंड्सला जबरदस्ती लिंक पाठवतो चॅनलची, सेंड करत राहतो, बघा बघा बघा. ते काय आपल्यासाठी ते ओळखीचे आपले फॅमिली मेंबर्स किंवा फ्रेंड्स पण आपल्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब तर करून टाकतात, बट बघत नाहीत. Why would anyone be interested, right? काहीतरी त्यांना एंटरटेनमेंट, एंगेजिंग काहीतरी वाटेल, अट्रॅक्ट, काहीतरी आपला वेळ आपण तिथे देऊ शकतो बघण्यासारखं, ते एंगेज झाले तर बघतील ना, नाहीतर कशाला. नाहीतर ते कसं होतं, डेड सबस्क्रायबरमध्ये काउंट होऊन जातात, म्हणजे बघणार नाहीत, फक्त सबस्क्राईब करून ठेवणं. म्हणून मी जेवढे पण जेवढे पण भेटतात नवनवीन किंवा कोणी विचारायला येतं, तुम्ही व्हिडिओ काढताय, तुमचं यूट्यूबचं चॅनल आहे का आम्हाला सांगा, मग ते ओपन करून डायरेक्ट सबस्क्राईब करतात, तेव्हा मी अडवतो, नका करू. तरी पण ते करतात, नका करू, बघा, आवडलं, बघणार असाल तर मग सबस्क्राईब करा. ओके, तर तुम्ही पण प्लीज असं चॅ-, चॅनलला ते चांगलं नसतं ॲक्च्युली, ते डेड सबस्क्रायबर्समध्ये काउंट होतं की सबस्क्राईब तर करून ठेवलंय बट सबस्क्रायबर्स बघत नाहीत. तर मग अल्गोरिदमला पण वाटतं की बाबा हे जे सबस्क्रायबर्सच ह्याचं चॅनल बघत नाही तर मग दुसऱ्यांना काय रेकमेंड करू. झालं मशीनचं काम?
हम्म.
किती गेलं पाणी?
अर्धी अर्धीपेक्षा पण खाली गेलं.
हा.
पण ठीक आहे, बाकी आता त्यासाठी.
नाही, आपण इकडे पण तर वापरतोय, तू भांडे बिंडे धुतले सगळं है ना, हे हाय. प्लस आता आंघोळीला वगैरे ही टाकी, परत आंघोळीला वगैरे ती पण टाकी.
हे खूप बरं वाटतं पाण्याचं. आणि मम्मा डॅडाची वाट काय बघायची असते की नाही, की स्वतः स्वतःच घेऊन पीत बसायचं? ए पिट्टू बेटा, आता तुला बोलायला लागायला पाहिजे. आता बस झालं आपला.
बोलतो माझा बेटा.
नाही, आता क्लिअरली बोलायला चालू केलं पाहिजे, नाहीतर डॉक्टरांकडे जावं लागेल आपल्याला. Because हो, कमेंट्स पण येतात आणि मला पण समजते ना it's becoming dead.
आई शपथ,
But नाही फ्रेंड्स, खरं मी लहान लहान पोरं बघितले जे ना पहिली पहिली दुसरीपर्यंत जाईपर्यंत थोडं बोलायला वेळ घेतात आणि एकदा बोलायला लागले की मग धमाल करतात. ओके, काय आलं?
निसर्गाला इन्व्हिटेशनच पाठवलं नाही. बोलतो इन्व्हिटेशन पाठव, मला नाही पाठवलं.
तू का नाही पाठवला? तू ब्रॉडकास्ट तू हे सगळं फ्रेंड्स मेसेज विसेज सेंड करायचे काम हिचेच डिपार्टमेंट आहे, ही बघते.
विसरली. केक केक बघायचंय कॅटरस.
केक बघायचा. अरे उद्या चार तारीख. अरे उद्या काय फ्रेंड्स, चार ऑक्टोबर.
मी असा डिसाईड केलाय, मी असं डिसाईड केलंय.
हा बेटा, आपल्या घरातला पहिला चहा कसा झालाय? छान झालाय? हा नाही झालाय छान? हो छान तर झालाय रे बेटा, असं का करते? छान झालाय. आपली मशीन हलते, अजून हलते.
राहायला लागले ना. तुझा आवाज पूर्णपणे ब्लँक, आवाजच कट होतो त्याचा.
काय बोलतो?
संडेला येतो बोलतो.
ओके, तर फ्रेंड्स प्रशांत आणि जेवढे पण फ्रेंड सर्कल आहे आपला टीमचा, त्यांचं बघतोय, पण त्यांना एकदम कल्याण ठाणे या साईडनी यावं लागेल, तर कदाचित बघू कसं मॅनेज होईल.
दोन दोन चार वर्षाने आठवण आली, कारण का निमित्त पण तसंच आहे ना, म्हणून आठवण आली.
बोल ना बाळा, कसे आहेस?
बरी आहे, बरी आहे,
अंशू कसं आहे?
एकदम छान, मस्त.
आणि तुटुकली परी?
टिटुकली बरी, बाबा टिटुकली परीच आहे ती.
रख नहीं रख नहीं पर्दा कोई, कर ले तू मेरा यकीन, मेरी जा बेपनाह ओ.
ते पण आहे किती कलेक्शन.
हा, इथं शोधाशोध करून फ्रेंड्स थोडंसं आपल्याला एक शॉप भेटले, जे फक्त आणि फक्त मंदिरच आहे त्यांच्याकडे.
ये
तर पूजाला घ्यायचंय मंदिर. चला बघूया कसं भेटतंय.
देखिए आप योग ने ऑर्डर है फोर सेवन थ्री. हाँ।
फ्रेम है ना शक्ति, तो वो चेंज करके चाहिए स्वामीन का.
चलेगा चलेगा, स्वामी समर्थ का आ जाएगा जी।
हाँ हाँ, वो वाला, वो जो साइज मैंने आपको फर्स्ट दिखाया ना, ये वाली देखो,
ये बैठ जाएगा आपका साइज, ये देखिए ना, ये देखिए ना, ये परफेक्ट
ये वाला, हाँ ये वाला.
मस्त बरोबर, मग
बैठेगा आपको.
ओ सॉरी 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 भैया.
काम चालू आहे मॅडम, काम चालू आहे. पराई औरत को क्यों छेड़ता है रे बाबा?
असं छान.
आता मी तर बोलतो पूजा, ते जे आहे ना तुला जे हाईटचं वाटतंय ते घे, ते पाठवून जर चेंज करून देत असेल तर. आणि मी तुला हे बोलत होतो, आपल्या भिंतीचा कलर आहे ना, ह्याला थोडं सूट झालं असता.
कोणतं वाला? पण व्हाईट नाही पाहिजे ना हर्ष.
व्हाईट सँड आहे, तो कलर वेगळा आहे.
आठ आठ दे दो एकदम मुदल भेज नुकसान। जी जी आके गया।
के गई ना तो और किसी दुकान गई नहीं, मैं आपके
जी जी
देखा नहीं है.
पास ही आई. आपने बोला
और आप भी
हम लोग जो देख रहे हो ना सारे
आपका सेप
आपका आप भी आप हाँ हाँ हाँ
पीस खुद बनाते हैं। रेडीमेड वाला माल इधर लाया उधर गया, बहुत खराब आता है, कंडीशन नहीं लाते हैं हम लोग.
नहीं, बराबर बराबर बराबर.
ग्राहक का कंप्लेन शुरू फास्ट में
सेपरेटली आपका आपने बोला ना दुकान
हाँ, इधर ही
जब नया
अलग ही है.
बनाते हैं.
किया था ना तो हम लोग खुद रेडीमेड लाके देते थे, वो ग्राहक का कंप्लेन आ जाता है।
हम्म हम्म, हम्म. अच्छा.
इसमें कंप्लेन नहीं आता कुछ भी, हम लोग खुद बनाते हैं फर्स्ट ग्रेड का माल।
हम्म हम्म, हम्म.
साइज भेजा है सर आपको।
हे वाला मध्ये तुझा डिसाईड केलंय, बट ह्याच्यामध्ये थोडंसं कस्टमायझेशन येणार आहे.
हाँ एक अर्जेंट है ये पीस और मैंने बेचा है, लेकिन इसमें जाली दूसरा लग रहा है शिव शक्ति वाला, तो कस्टमर को वो चाहिए.
हा, तर हे आपल्याला करून देणार आहेत आणि लकीली ते आजच करून देतील, आज संध्याकाळपर्यंत.
बाकी मैं खाना खा के आऊँ सर, माल लिखा दूँ आपको आके। ऐसा आएगा पूरा एकदम एक नंबर दिखेगा पूरा। जो देख रहे हैं ना आप दत्तगुरु, आपका खाली खाली दिख रहा है इधर से, फेस का ये नहीं है, आंख आंख सब पूरा सब पूरा रहेगा, एक नंबर फिनिशिंग आएगा।
हाँ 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 ओके.
मैंने दे दिया,
के नंबर से आपको वो- वो ये कर देंगे
व्हॉट्सअप
चलेगा चलेगा, तो
address.
करो.
आप कीजिए सर। हाँ एड्रेस भेजिए मुझे,
जी हाँ जी हाँ.
Thank you
phone भी कर दीजिए जरा।
Thank you thank you
thank you.
Ji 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 okay sir.
sir, thank you. Sir, मंदिर आजच एक्सपेक्टेड आहे, भले संध्याकाळ होईल किंवा रात होईल, भेटेल पण ते बोलले आज.
ये रिलायंस का मॉल है।
आता अजून दुसऱ्या काही गोष्टी आहेत वाटतं पूजाला घ्यायच्या, बघू अजून काय काय पेंडिंग आहे. सगळं काय आजच करता येईल जितक्या लवकर होईल तितका. आता कुठे?
येणार आपल्या मागे मागे साड्यांच्या दुकानात वगैरे चल जरा, ब्लाऊज पीस वगैरे घेऊ, म्हणूनच चल.
ओके. पूजा आणि बुगू फ्रेंड्स जरा बाहेर गेले साडीचं दुकान वगैरे बघायला, काय कपडे घ्यायला. तोपर्यंत मी पाणीपुरी खाऊन घेतो. Thank you.
चाळीस ला दुकानाला सब किती केलं तर चालेल का दुकानात?
आता मी खाल्ली मग अशी, तर आता पूजा पण खाते आणि बघू पण. जेव्हा मी समजलं होतं मला की इथे एकच पेट्रोल पंप आहे विरार वेस्टमध्ये, तर वाटलेलं एकदा बघायला पाहिजेच केवढी गर्दी असते. बघा, खूप लाईन. आता आपला नंबर तरी आलाय, मगापासून आपण वेट करत होतो. फायनली आपला पण नंबर आलाय पेट्रोल भरायचा. तिला दोन वर्ष पूर्ण होतील, तिसरा चालू होईल.
नाही थोड्याची मला तुझ्याशी बोलायचंच नाही टॉपिकवर.
अरे मला हिच्याशी बोलायचं नाही का, हिला कन्फ्युजन आहे.
हाँ.
नट्स नट्स.
डालो. हाँ, ए बी वाय ए.
तर झालं फ्रेंड बुबूच्या केकचं पण वगैरे डिसाईड करून, आणि आपण विरारमध्ये आहे आणि हा व्ह्यू शेअर नाही करणार तर कसं होईल. गेस what it is, Jivdani मातेचं मंदिर. तर त्या दिवशी आपण पिझ्झा मागवलेला बघ घरी, हे बघ इथून होतं ग्रिल इन नाही का, दोन पिझ्झा मागवलेले, व्हेज नॉनव्हेज. तेव्हाच समजलेलं की नॉनव्हेज नव्हतं आणलं पाहिजे घरी तेव्हाच, बट आणलं तेव्हा लक्षात नाही राहिलं.
पाण्याच्या बॉटल्स अँड प्लेट्स.
हे बघ प्लेट्स.
अच्छा, त्यावाला ना, हा बरं होईल.
हा, आणि ते छोट्या डिश आहेत ना.
स्पून, स्पून नाही ना त्यामध्ये?
स्पून काय करायचंय?
जे हॅपी बर्थडेचे बलून्स असतात, चमक्या असतात, हे ते सगळं आपण नाहीच बोलतो, कारण की ते घेताना काही वाटत नाही, छान छान वाटतं ते.
किती?
ब- ते तयार करताना थोडं हे वाटतं, कधी होईल कधी होईल, आणि ते use करून झाल्यावरती असं वाटतं यार का ते क्लिनिंग करत बसावे लागेल, म्हणून ते नको.
Eight hundred. Four four forty का ये नहीं, सिक्सटी रुपीज़ का ये, थ्री हंड्रेड का ये.
पे कर ना.
का तुझा
मोबाईल बंद, चार्जिंग नाही.
बरोबर टायमिंगला फोन बंद होतोय ना हे. बेटा, तू पे करते? कर कर. एट हंड्रेड रुपीज झाले ना. काल जसं की आपण बुगूचा एक अ, तोडलाय पिगी बँक, तर दुसरा दुसरा घ्यायचा बेटा. पूजाला आवाज येतून.
हा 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 हा
हो हो, बुग्गूसाठी न्यू पिगी बँक. अरे वा, अरे वा. आता ह्याच्यात बघूया.
पकड. नाही, कॅश.
मी काय बोलतो पूजा, अजून काय असं प्लास्टिक लागणार आहे ना तर घेऊन ठेव, उद्या मला परत धावपळ नको करू. तर येस फ्रेंड्स, हे बघा, असं एवढं काय अजून सामान घेऊन टाकलंय आपण. आणि I think या ब्लॉगला इथेच पूर्ण करू, because अजून पण दिवसभरात खूप सारी कामं आहेत. काय असेल तर नक्की शेअर करू, or else will take your leave from here. इतका वेळ दिलात फ्रेंड्स या ब्लॉगसाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या Thank you so much for watching friends, take care, bye bye.
नवीन ब्लॉग मध्ये. हे घे.
बघू बाय करी, बघू बाय कर.
हे घे. ऐक ना, हे बघ, हे ऍसिड आहे हा.
कोणता?
हे वालं.
बाप रे, ब्ल्यू वाला.
हा, ब्लू वालं.
झालं सगळं.
हा, नेत्रा ब्युटी पार्लर शोध आता.
मी नाही शोधणार, तू पाठी बस, तू बघ कुठं ब्युटी पार्लर ते आणि तुझा. तू हे असं एवढं सगळं सोडून चालले आणि मी एकटा कसं नेणार आहे सगळं सामान घरी? हे एवढं एवढं सामान आहे आता, हे मी दोन हातांमध्ये बघू आता हे कसं नेता होईल, काय होईल. मी ग्लव्स घेतलेले फ्रेंड्स गॅलरी क्लीन करायला, राईट? तर घेणाऱ्यानी, घेणाऱ्या व्यक्ती जो इतका हुशार आहे, त्यांनी काय केलंय, एक ग्लव्स राईट हँड, दुसरा ग्लव्ह राईट हँड. द्या आता, या एका हाताने करतो तोपर्यंत. तिला तिने पण बघितलं नाही पेअर होता का तिच्याकडे दोन हाताचं?
हा, होते. चांगलं केलं त्याने, ते गेलं धनंजय, दिले पैसे?
हो हो गेला, हो दिलं, पे केलं सगळं.
किती घेतलं?
थोडेसे एक्स्ट्रा घेतले एट थाउजंड. ते वरचं पण लादी पॅक केलेले ना. तर ठीक आहे फ्रेंड्स, हो त्यांनी काल जे तुटलेलं ते थोडंसं पॅक करून कलर मारून कलर मारून दिलंय.
बोलो ना, मेरे को निकालने के लिए जमा ही नहीं. आप मेरे को याद वापस आज दिखाना. हाँ.
ठीक.
काय हे तुला ट्रॉलीच काढायची आहे? पण का
वॉश करायला वगैरे.
तू आता म्हणजे ती ट्रॉली काढून धुणार, भांडे वेगळे धुणार?
आपसे बैठेगा नहीं.
हा.
फिर आप मेरे को वो भी सिखाना.
अरे बापरे, कोर्स कर कार्पेंटर, कार्पेंटिंगचा.
फिर तो हमको इधर ही आना पड़ेगा बार बार.
लागला.
काय टोचलं ॲक्च्युली.
फ्रेंड्स, त्यांनी हे पण पॅक करून दिलं, सिमेंट निघालेलं.
ठीक आहे, इतना कुछ.
चला, हे दिसेल उद्याच्या ब्लॉगमध्ये फ्रेंड्स, कंप्लीट झाल्यावरती कसं दिसत होतं ते.
सीधा स्पंज मार दिया ना, मार दिया था.
आणि प्लस उद्याच्या ब्लॉगमध्ये काय दिसणार आहे पूजा? काहीतरी एक स्पेशल इव्हेंट आहे, हे का?
जे लोक, जे सगळेजण तुम्ही लोक कमेंट्स मध्ये बोलत होतात ते तेच तुम्हाला
तेच. हा बस, तू तू सांगूनच टाक डायरेक्ट की मला तर टेन्शन आहे भाई, स्नॅपचॅट पहिलंच टाकून देईल उद्या जे काय चालू असेल ते.
तेच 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 तुम्हाला.
नाही नाही नाही, नाही, नाही.